मुख्यमंत्र्यांच्या धाराशिव दौऱ्यात महायुतीचा उमेदवार ठरणार. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मराठवाडा दौऱ्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. शिंदेच्या नेतृत्वाखाली झालेल्या बंडात धाराशिव जिल्ह्यातूनही साथ मिळाली. CM Eknath Shinde news. Bhoom परांडाचे तत्कालीन आमदार प्राध्यापक तानाजी सावंत, उमरग्याचे ज्ञानराज चौघुले यांनी शिंदेंना साथ दिली. मुख्यमंत्र्यांनी सावंत यांना राज्याचे आरोग्य मंत्री करत त्याची परतफेडही केली. आमदार ज्ञानराज चौघुले यांची जोडी मात्र रिकामीच राहिली. मुख्यमंत्री झाल्यानंतर एकनाथ शिंदेंचा EKNATH SHINDE हा दुसरा धाराशिव दौरा आहे. यापूर्वी अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतपिकांची पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्री आले होते. शिवसेना, परंतु 10 जानेवारीचा त्यांचा दौरा हा पूर्णपणे संघटनात्मक बांधणी आणि शिवसैनिकांना बूस्टर डोस देण्यासाठीचा असणार आहे. शिवसेनेत शिंदेच्या नेतृत्वाखाली बंड पुकारण्यात आले तेव्हा धाराशिव, कळंबचे आमदार कैलास पाटील यांनाही त्यांची दिशाभूल करून सुरतला नेण्यात येणार होते. मराठवाडा, परंतु कैलास पाटील यांना शिवसेना फोडण्याच्या कारस्थानाचा सुगावा लागला आणि लघुशंकेचा बहाणा करत कैलास पाटील यांनी धूम ठोकली होती. काही किलोमीटर पायी चालत कैलास पाटील यांनी मुंबई गाठली होती. हेही ठाकरे गटाशी एकनिष्ठ राहिले. या खासदार आमदाराच्या जोडीमुळेच धाराशिवमध्ये अजूनही उद्धव ठाकरेंची शिवसेना खंबीरपणे उभी आहे. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत ओमराजे यांच्याविरोधात मुख्यमंत्री तगडा उमेदवार देण्याच्या तयारीत आहेत. महायुतीमध्ये धाराशिवच्या जागेवर पहिला दावा हा शिंदेच्या शिवसेनेचा असणार आहे. त्यादृष्टीनेच मुख्यमंत्र्यांच्या या दौऱ्याकडे बघितले जाते. या दौऱ्यात मुख्यमंत्री लोकसभेच्या दृष्टीने तयारीला लागा असा आदेश कोणाला देतात याकडेही सगळ्यांचे लक्ष लागले आहे. मराठवाड्यातील बहुतांश लोकसभा मतदारसंघात भाजपने आपली स्वतंत्र तयारी सुरू केली आहे. महायुतीचा उमेदवार निवडून आणण्यासाठीची ही तयारी असल्याचे त्यांच्याकडून सांगितले जाते. इकडे शिंदेसेनेकडून माजी खासदार प्राध्यापक रवींद्र गायकवाड पुन्हा मैदानात उतरण्यास इच्छुक आहे. त्यासाठीच त्यांनी काही महिन्यांपूर्वी शिंदे गटात प्रवेश केला होता. तर भाजप आमदार राणाजगजितसिंह पाटील यांना पुन्हा ओमराजेंच्या विरोधात लढवण्यास इच्छुक आहे. अशावेळी मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यातून 2024च्या लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार कोण असेल याचे स्पष्ट संकेत मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे.